जनतेला आव्हान काय करणार?
जनतेला आव्हान माझं एवढंच राहील, लोकशाहीचा उत्सव हा 5 वर्षांनी एकदा येतो. सर्व मतदारांनी या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आनंद लुटावा आणि सर्वांनी सहभागी होऊन देशाच्या लोकशाहीचा भक्कम पाया भक्कम करावा आणि संविधानाने जो आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे तो आपल्या व्यवस्थितरित्या बजवा, ही जनतेला माझी विनंती आहे, नम्र विनंती.
तुम्ही मतदान केलंय का?
मी का एक साधारणतः 4:30-5ला मी उमेदवार असल्यामुळं मी सगळ्या शेवटी मतदान करणार आहे.
लास्ट.
लास्ट.
तोपर्यंत काय मतदार येतात काय म्हणतात?
हो, मतदार आता चालू आहे, प्रतिसाद चालू आहे, व्यवस्थित आहे. सर्व मतदार व्यवस्थित शांतपणे चालू आहे. प्रक्रिया पोलीस डिपार्टमेंटची याची प्रशासनाची चोख बंदोबस्त आहे, चोख अवस्था आहे. कुठेही काही गडबड नाही, कुठेही काही नाही, सर्व सुरळीतपणे.
सगळं व्यवस्थित सुरू आहे. काय वाटतंय उद्या?
उद्या आता आचारसंहिताचं आज इलेक्शन असल्यामुळे गुलाल आपलाच, गुलाल आपलाच.
नाही नाही, ते उद्या काय? तुमचाच गुलाल. चला, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, अभिनंदन. एक चांगला कार्यकर्ता आहे, तळागाळातला कार्यकर्ता आहे. पाहूया उद्या काय होतंय, जनता स्वीकारते का नाही. मला तर वाटतंय चांगलं होईल, स्वीकारेल जनता.
ओके ओके,
ठीक आहे, तरी देखील तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद. हो, धन्यवाद.